शिंगणापूर तालुका नांदगाव खंडेश्वर येथील महिला तलाठी सरिता शेळके मॅडम यांच्या गलथान कारभारामुळे शिंगणापूर, कावनेर, तळेगाव येथील शेतकरी हैराण झालेत. तलाठ्याला राष्ट्रीय सणाला गावात झेंडावंदन करण्यासाठी हजर राहण्याचा नियम आहे, तरी सतत 2 वर्ष राष्ट्रीय सणाला महिला तलाठी गैरहजर राहिल्या. शिंगणापूरच्या नागरिकांनी तलाठी गैरहजेरीचे पुरावा म्हणून शाळेच्या हस्ताक्षरांच्या रजिस्टरचे छायाचित्र पुरावा म्हणून AS news महाराष्ट्राच्या प्रतिनिधीसमोर सादर केले. तलाठी कार्यालय आहे की भूत बंगला अशी अवस्था तलाठी कार्यालयाची झाली आहे. कार्यालयासमोर कचऱ्यांचे ढीग साचले आहेत. तालुक्याच्या ठिकाणाहून चालत आहेत तलाठी कार्यालयाची कामे, असे शिंगणापूरचे गावकरी सांगत होते. महिला तलाठ्यांचे पती चालवतात तलाठी कार्यालयाचे काम, असे गंभीर आरोप शिंगणापूर रहिवाशांनी प्रशांत भाऊ देशमुख यांनी केले आहे. केव्हाही आलो तरी तलाठी कार्यालयाला कुलूपच लावलेले दिसते, असा आरोप शुभम देशमुखनी केला. 9 ऑगस्टपासून घर घर झेंडा हा उपक्रम पूर्ण देशात चालू असताना सुद्धा कार्यालयावर भारताचा तिरंगा झेंडा लावण्यात आला नाही. महिला तलाठी शिंगणापूरवासियांना कोणत्याही कामासाठी देतात तारीख पे तारीख, असे आरोप शिंगणापूर येथील महिला सुमित्रा मते यांनी केला. प्रशांत देशमुख, सचिन तिरमारे, श्यामभाऊ पवार, संजय मते, प्रफुल्ल देशमुख, रामकृष्ण तिरमारे, शुभम देशमुख, ओमप्रकाश देशमुख, प्रदीप देशमुख, धनेश्वर निंबर्ते यांनी तलाठी मॅडमचा निषेध असो अशा घोषणा 15 ऑगस्ट रोजी दिल्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून महिला तलाठ्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी गाववासियांतर्फे होत आहे. AS news महाराष्ट्राकरिता SHIVNI Rasulapur येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
ऑगस्ट 2024 रोजी भारताचा स्वातंत्र्य दिन आपण गावामध्ये साजरा करत असताना आज सकाळी शाळेमध्ये आलो असता ध्वजारोहण केलं आणि त्या ध्वजारोहणामध्ये गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, सदस्य, ग्रामपंचायतचे आणि गावातील ज्येष्ठ व्यक्ती, विद्यार्थी आणि काही कर्मचारी ते उपस्थित होते. परंतु सतत 3 वर्षापासून तलाठी हे गैरहजर असतात आणि एकाही कार्यक्रमाला देशाच्या ते हजर राहत नाही. तसेच ते वारंवार कार्यालयात कुलूप दिसतं, त्यामुळे लोकांच्या खूप हाल अपेष्टा होत आहे आणि त्यांना त्यांचे कामं करण्याकरता तलाठ्याच्या मागे मागे फिरावे लागते. तेव्हा आज आम्ही इथे आलो असता प्रथमदर्शनी असं लक्षात आलं की तलाठी ऑफिस ही प्रत्येक वेळेला बंद असते आणि त्याला कुलूप लागलेले असते. तसेच तेथील साफसफाईसुद्धा झालेली नसते. वारंवार त्यांच्याशी बोललो असता, साफसफाई करण्याबाबत बोललो असता त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आज स्वातंत्र्याच्या या उत्सवात सारं गाव आनंदात नाहत असताना तलाठी ऑफिस मात्र दयनीय अवस्थेमध्ये पडलेलं आहे.
आज 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही सर्व गावकरी सकाळीच इथे 7:30ला उपस्थित झालो. दरवर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येत असतो, तेव्हा राष्ट्रीय स्तरावर हा सण आपण साजरा करतो. प्रत्येक गावकऱ्यांना, विद्यार्थ्यांना हा महत्त्वाचा दिवस ठरलेला असतो. त्यानुसार शाळेच्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिंगणापूर येथे हा सुद्धा नेहमी दरवर्षी प्रत्येक 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि महाराष्ट्र दिनानिमित्त साजरा करत जातो. त्या दिवशी आपल्या इथे विशेष उपस्थिती म्हणजे तलाठी कार्यालय आपल्या इथे उपस्थित आहे. त्यानुसार तलाठ्यांनी इथे उपस्थित राहणं बंधनकारक असलं आहे, त्यानुसार त्यांनी इथे राहिलं पाहिजे. पण आपण गेल्या 2023 पासून तर आजपर्यंत पाहतोय, 2023चा जानेवारी 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो 2023ची, 15 ऑगस्ट 2024ला असो, महाराष्ट्र दिन असो, या एकाही आपल्या राष्ट्रीय सणानिमित्त आपल्या इथे तलाठी उपस्थित नाही आहे, गैरहजर आहेत. आपण आजच्या या दिवशी तलाठ्यांची उपस्थिती ग्राह्य इथे उपस्थिती महत्त्वाची असताना सुद्धा ते आज उपस्थित नाही आणि या कार्यालयाला इथे कुलूप लागलेलं आहे. आज खरंच आपण देशभक्ती जर असे करतील तर खरंच आपल्या जनतेसमोर, आपल्या या लहान मुलांसमोर काय आपण संस्कार करू शकतो? कारण दरवर्षी त्यांना आपण हे कार्यालय, सरकारी कार्यालय आहे, हे उघडं असणं बंधनकारक आहे, सुरू असणं बंधनकारक आहे, इथे राहणं आवश्यक आहे. पण आपण त्याची अवस्था पाहू शकतो की मेन गेटला तर कुलूप आहेच, त्याचबरोबर आपल्या ऑफिसला सुद्धा कुलूप आहे. इथल्या कोतवाल उपस्थित होता, पण कोतवालच्या भरोश्यावर हे काम चालवलं जातं का असा प्रश्न सामान्य माणसाला आमच्या इथं पडलेला आहे. तलाठी उपस्थित नसतात. आजपर्यंत 15 ऑगस्ट झाले, 26 जानेवारी झाले, पण एकाही दिवशी हे तलाठी इथे उपस्थित नव्हते. त्यानुसार आज आम्ही ध्वजारोहणानिमित्त इथं आलो असता गावकऱ्यांचा आम्हाला प्रतिष्ठा असा खूप जास्त प्रमाणात रोष दिसून आलेला आहे.
रोलिंग.
प्रत्येकांच्या काही ना काही कंप्लेंट होत्या, त्यानुसार तलाठी इथे उपस्थित नसतात असे बरेच जण बरेच जणांकडून ऐकायला मिळत आल्यानंतर इथे उपस्थित नसतात, त्यांच्या गैरहजेरीत आम्हाला कामं पडतात. दिवसा दिवसा येतो आम्ही, परत जातो, येतो परत जातो, असा सतत 5-6 दिवस असं केल्यानंतर एखाद्या दिवशी आम्हाला तलाठी मिळतो असं आज सकाळी आम्हाला ऐकायला मिळालं. त्यानुसार त्यांच्या रोषाचं दखल घेऊन प्रशासनाने यावर कार्यवाही करावी. 8 दिवसाच्या कालावधीत यावर कार्यवाही करून प्रशासनाने जनतेला, गावातील नागरिकांना, शेतकऱ्यांना विश्वास द्यावा की प्रशासन जागृत आहे आणि शेतकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या अधिकारासाठी तत्पर आहे, हे त्यांनी दाखवून द्यावं. सतत 3 वर्ष झाले, 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, महाराष्ट्र दिन असो, बंधनकारक असूनसुद्धा हे तलाठी इथे अनुपस्थितीत आहे, ध्वजारोहणाला उपस्थित नाही आहे. त्यामुळे यांच्यावर तर त्वरित कार्यवाही, 8 दिवसात कार्यवाही करण्यात यावी. शासन स्तरावर एक उपक्रम राबवण्यात आला, ज्यानुसार एक कार्यक्रम राबवण्यानुसार घरोघरी तिरंगा, हर घर तिरंगा हा कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमानिमित्त सर्वांनी आपापल्या घरी दारावर झेंडा लावण्यात यावा असा कार्यक्रम होता तो. पण आपण इथे पाहू शकतो की तलाठी कार्यालयालाच ध्वज नाही आहे. आपण इथे अवस्था पाहू शकता की या कार्यालयात कुठलाही ध्वज आपल्याला राष्ट्रध्वज इथं दिसत नाही. पण तलाठ्यालाच याची जाणीव नाही आहे की आपला हा सप्ताह राबवण्यात आला, पण त्यानुसार आपण कार्यवाही करतो आहे का, हा मोठा प्रश्न आहे. त्यानुसार आजच्या या झालेल्या घडामोडीनुसार आम्ही गावकरी या तलाठी कार्यालयावरती बहिष्कार टाकतो आहे आणि या प्रशासनाने या तलाठ्यांवर कार्यवाही करावी, कारण असं दुर्लक्षित करणं, हा राष्ट्रीय सण आहे, यावर दुर्लक्ष करणं हे खूप अपमानास्पद आहे आणि लाजिरवाणी आपल्यासाठी गोष्ट आहे. वरती बहिष्कार असो, तलाठ्याचा बहिष्कार असो, त्यावरती बहिष्कार असो, तलाठ्याचा बहिष्कार असो.
हा, मी शिंगणापूरला राहते. माझं नाव सुमित्रा रामदास मते आहे. मग श्रावण बाळाचे कागद करण्याकरता मी तलाठीकडे गेली होती, तर तलाठींना मला मला तिथून खेटावून लावले. खेटावून कसे लावले की याच्यावर तुमचे पोराले काढा लागते, पोरगा आहे, मी याच्यावर सही करू शकत नाही, माझा पती नाही आहे म्हणून मी सही करू शकत नाही. मी तिला म्हटलं, नोकरी कोण करते, पती करते का तू करतं? तर ती म्हणे जास्त बोलू नका तुम्ही, अशी म्हणत होती. मग मी तिथून घरी आली. मग असा तिने मला सतत सतत, मग मी माझ्या घरच्या माणसाला पाठवलं. घरच्या माणसालाही तसंच खेटून राहिलं, जा तुमचे कागद होत नाही म्हणून. मग मी परत आणखीन पुन्हा घरी आली. मग नंतर आणखीन तिसऱ्या आठवड्यात मी आणखीन गेली. मी तिसऱ्या आठवड्यात गेली. जाता जाता मी एका व्यक्तीला विचारले, तलाठी आली काय? तिचा दिवस होता सोमवार. तर नाही म्हणे, आली नाही म्हणे, आली म्हणे पण ते इकडे देशमुखच्या घरी बसलेली आहे म्हणे. मग मी तिथं गेली, तिथं कागदपत्र घेऊन गेली, सगळे वाइंडर करून आणलेले घेऊन गेली. मग त्याला म्हणलं याच्यावर सही करा. ते म्हणत होते का याच्यावर मी सही करत नाही. मग म्हटलं कारण काय, तुमच्याजवळ आलो, तुम्ही काय करायचं आहे ते करा म्हटलं. तर ते म्हणे नाही म्हणे, असं होत नाही म्हणे. मग त्यानं कागदपत्र माझे मला परत दिले. असा मला सतत त्यानं 1-1.25 महिना त्रास दिला. त्रास दिल्यावर तिथून ते उठून गेल्यावर ते अशी म्हणत मग तिनं मग शेवट सही दिली. म्हणजे सतत सतत 1-1.25 महिना मला तिनं घोटाळा त्रास दिला तिनं इतके.
माझं नाव रामदास सदाशिव मते, राहणार शिंगणापूर. माझ्या पत्नी श्रावण बाळाचा आपले फॉर्म भरायचे होते. त्यावेळेस तलाठींच्या इकडे फॉर्म घेऊन गेलो, वेंडर जोडून देऊन आणलं सगळं कागदपत्र. तर तिने एकाच म्हणा की मला सर नाही आहे, सरशिवाय मी सही मारत नाही, सर पाहिजे. सरले कोणती काम हे केलं. मी एक महिना त्याच्यात सहीसाठी गेलो, सर नाही, सर नाही, सर नाही, सर नाही, किती वेळ सर नाही म्हणे.
सर म्हणजे कोण?
सर म्हणजे तिचा घरचा मालक.